नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिर यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. भारतातील केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम शहरातील पुरातन वास्तुकलेचा वारसा असणाऱ्या भागात असलेले श्री पद्मनाभ स्वामी मंदिर म्हणजे या शहराची ओळख. हे मंदिर भक्तजन आणि पर्यटक या दोघांचेही मुख्य आकर्षण आहे. दरवर्षी हजारो लोक या मंदिराला भेट देतात. या मंदिरातील शेषशाही विष्णू म्हणजे येथील त्रावणकोर संस्थानाचे मुख्य दैवत असून इथला राजा हा या दैवतांचा प्रमुख विशेषतः आहे. या शहराचे नाव देखील या देवांचा संदर्भ घेऊनच ठरले. अनंतशयन या स्थितीमध्ये असलेल्या विष्णूंचे पवित्र निवासस्थान म्हणून त्रावणकोरच्या या राजधानीला नाव मिळाले तिरुअनंतपुरम. त्यामुळे अर्थातच हे मंदिर म्हणजे या संस्थानाचा केंद्रबिंदू ठरले आणि त्यानंतर हे सर्व गाव या मंदिराच्या चहूबाजूनी विस्तारत गेले. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची असणारी ही वास्तू द्रविड आणि केरळी या दोन्ही शैलीतील वास्तुकलेचा मिलाफ आहे. ब्रह्मपुराण, भागवत पुराण तसेच महाभारत यासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. या प्रतिष्ठानाला कलियुगाचा आरंभ झाल्यानंतर 964व्या दिवशी दिवाकर मुनी नावाचा तुलू ब्राह्मणाकडून केली गेली. स्थापत्यशास्त्रानुसार सांगायचे झाले तर साधारणपणे 8व्या शतकात या मंदिराचा संदर्भ आढळतो. त्यावेळी अस्तित्वात असणारी वास्तू म्हणजे लहानसा गाभारा असलेले साधे असे केरळ क्षेत्रातील छोटेसे मंदिर. त्यानंतर बदलत्या राजवटीनुसार या मंदिराचा विस्तार केला गेला. 1566 रोजी या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बांधकामास सुरुवात झाली. पद्मनाभ स्वामी मंदिरांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे गोपूर, दक्षिण भारतीय शैलीतील मंदिराचे प्रवेशद्वार. पद्मनाभ स्वामी मंदिरातील गोपूर हे पांड्यन शैलीतील असून 100 फूट उंच आणि 7 मजली असलेले पूर्वाभिमुख आहे. दुर्दैवाने 17व्या शतकात या परिसरात आग लागली व त्यात या मंदिराचे अनेक भाग आगीत नष्ट झाले. पण त्यानंतर 18व्या शतकाच्या सुरुवातीला काही वर्षात त्रावणकोरचा राजा अनियन तिरुमाल मार्तंडवर्मा यांच्या राजवटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिराचे नूतनीकरण केले गेले. त्यावेळी या मंदिराच्या परिघीय भिंती तशाच ठेवून आतल्या जागेतच गर्भगृहाचा विस्तार केला गेला. पद्मनाभ स्वामी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे भव्य आणि रेखीव विष्णू मूर्ती. मार्तंड वर्मा यांच्याच काळात पद्मनाभांची लाकडी मूर्ती बदलून त्याऐवजी नेपाळमधील गंडकी नदीच्या पात्रातून आणलेल्या शाळीग्रामपासून बनवलेली मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
12,000 शाळीग्रामांचा वापर करून तयार केलेली ही मूर्ती भारतातील सर्वात मोठ्या आणि सुंदर विष्णू मूर्तींपैकी एक आहे. शेषनागावर शयन स्थितीत असलेले विष्णू म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. या मूर्तीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ती एका नजरेत आपल्याला कधीच पाहता येत नाही. गाभाऱ्याला 3 द्वारे आहेत. या प्रत्येकातून या मूर्तीचा एक एक भाग आपल्याला दिसतो. ही 3 दृश्ये एकत्र केल्यानंतर संपूर्ण मूर्ती कशी आहे याचे आकलन होते. पद्मनाभ स्वामी मंदिर आणखीन एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे येथील सुरेख भिंतीचित्रे. मूळ आकारातील शेषशायी विष्णू, नरसिंह, त्यांच्याबरोबर गणपती तसेच गजातलक्ष्मी अतिशय नोंदणीय आहेत. या शैलीतील चित्रे म्हणजे पारंपरिक केरळी चित्रकलेचा उत्तम नमुना. तसेच या देवळातील आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ध्वजस्तंभ. गर्भगृहांच्या सरळ रेषेने स्थापन केलेला सोन्याचा मुलामा देखील 80 फुटी ध्वजस्तंभ आपल्या नजरेत येतो. या स्तंभाची संकल्पना इथल्या चर्चेमध्ये पाहायला मिळतो. हिंदू वास्तुकलेतील काही गोष्टी या चर्चेच्या बांधणीत आत्मसात केल्या गेल्या आणि त्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ध्वजस्तंभ या शहरातील बहुतांश मोठ्या चर्चेसमध्ये हे स्तंभ आढळून येतात. पद्मनाभ स्वामी मंदिर हे इतर द्रविड शैलीतील मंदिरांच्या तुलनेत लहानसे आहे, पण हेच मंदिर पारंपरिक केरळी शैलीचे खासियत आहे. केरळमधील पारंपरिक वास्तुशैलीत इमारती या भव्य कधीच नसतात, तर कायम लहान बांधकामीच्या आजूबाजूच्या निसर्गात एकरूप होतील अशा असतात. हे कारण म्हणजे इथल्या लोकांच्या मते इथला निसर्ग हा इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त भव्य आणि सुंदर आहे. पुरातन काळांपासून इथल्या लोकांची जीवनशैली निसर्गाला अनुकूल आहे, त्याचेच प्रतिबिंब वास्तुकलेत उमटले. त्यामुळे बांधकाम करताना वास्तू आणि निसर्ग यात कायम निसर्गाचे वर्चस्व राहायला हवे अशी येथील संकल्पना आहे. म्हणून इमारती या बाजूच्या निसर्गात मिसळून जातील अशा छोट्या खाणी बांधणीमध्ये केल्या आहेत. त्यामुळे पद्मनाभ स्वामी मंदिर हे इथले सर्वात मोठे मंदिर असले तरी लांबून पाहिल्यावर बाजूची हिरवीगार नारळाची झाडे आणि समोरचे निळे पद्मतीर्थ या सगळ्यामध्ये ते कधी एकरूप होते हे समजले नाही. पद्मनाभ मंदिरातील एक तळघर अद्यापही उघडण्यात आलेले नाही, त्यामुळे याच्यामध्ये काय आहे याबाबत अजूनही रहस्य आहे. तिरुअनंतपुरम नगरचे नाव भगवंताच्या अनंत नावाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. मंदिराच्या बंद तळघराच्या 7व्या दरवाजावर नागाचे चिन्ह आहे. हा दरवाजा केवळ काही मंत्रांनीच उघडता येतो अशी मान्यता आहे. बलपूर्वक या दरवाजाला उघडण्याचा प्रयत्न केल्यास काही अघटित घडेल या कारणामुळे अद्यापही दरवाजाला उघडण्यात आलेले नाही. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पद्मनाभ मंदिराचा हा इतिहास आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.